नमस्कार मित्रांनो, 600हून अधिक चित्रपटातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचा राहत्या घरी झोपेतच मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. चला जाणून घेऊयात कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सिनेमातील प्रसिद्ध अभिनेत्री जयंती यांचं बंगळुरू येथे आपल्या राहत्या घरी झोपेतच निधन झालेलं आहे. त्या मृत्यूसमयी 76 वर्षाच्या होत्या. गेल्या अनेक दिवसांपासून जयंती आजारी होत्या. जयंती यांच्या निधनाच्या वृत्ताला त्यांचा मुलगा कृष्णकुमार यांनी दुजोरा दिलेला आहे. अभिनेत्री जयंती यांच्या निधनामुळे दक्षिणात्य सिनेसृष्टीवर शोककळा पसरली. अनेक कलाकारांनी सोशल मीडियाद्वारे अभिनेत्री जयंती यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली आहे. अभिनेत्री जयंती या दक्षिणात्य सिनेमासृष्टीमध्ये अभिनयाची देवी म्हणून ओळखल्या जायच्या. जयंती यांनी 1963मध्ये आलेल्या जेनुगोडू या सिनेमातून अभिनयाच्या क्षेत्रात पदार्पण केलं. त्यानंतर त्यांनी 600हून अधिक सिनेमात काम केलं होतं. जयंती यांनी केवळ कन्नड सिनेमातच नाही तर तामिळ, तेलुगू आणि मल्याळम सिनेमात उत्तम अभिनय केलेला. त्यांनी अनेक लोकप्रिय सिनेमात काम करत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. यात स्वाती युडू, किराणम, कोंडापेटी, सिंगम, जस्टिस चौधरी आणि पेंड्रा युडू यासारख्या सिनेमांचा समावेश आहे. जयंती यांनी सुपरस्टार रजनीकांत, NT Rama Rao, MG Ramachandra या दिग्गज कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केलेली. जयंती या एकमेव अशा अभिनेत्री होत्या ज्यांनी या तीनही सुपरस्टारसोबत काम केलेले आहे. त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री जयंती यांना भावपूर्ण श्रद्धांजली.